नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
sangamner तालुक्यातील साकूर पठार भागातील जांभूत बुद्रुक येथे मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास सिंधुबाई वारे यांच्या छपराला आग लागल्याची घटना घडली होती. या आगीमध्ये छपराचं घराचं अक्षरशः जळून खाक झालंय. त्यामुळे सिंधुबाईंचा सोन्यासारखा संसार उघड्यावर आलाय. मात्र या घटनेवेळी सिंधुबाई धुणं धुण्यासाठी घराच्या जवळपास गेल्या होत्या. तसेच त्यांचा दीड वर्षाचा कार्तिक झोळीमध्ये झोपला होता, तर चार वर्षाचा अर्जुन घरातच खेळत होता. अचानक चोहू बाजूनं झोपडीला आग लागल्यानं दोन्ही मुले झोपडीतच अडकून पडली होती. आग लागल्याचे समजताच चार वर्षाच्या अर्जुन घाबरून ओरडत होता. शेजारीच असलेल्या रवींद्र बर्डे या युवकाला ही माहिती कळताच त्यानं तातडीने धाव घेतली आणि कुठलाही विचार न करता पेटत्या झोपडीतून कार्तिक आणि अर्जुनला बाहेर काढलं. रवींद्र बर्डेच्या या धाडसामुळे सिंधुबाईंच्या लेकरांना जीवनदान मिळालंय. खरोखरच रवींद्र बर्डे हा देवदूतासारखा सिंधुबाईंसाठी धावून आला आणि दोन लेकरांचा जीव वाचवलाय. रवींद्र बर्डेच्या या धाडसामुळे त्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर आणि यशोधनचे प्राध्यापक बाबा खरात यांनी सत्कार करत अभिनंदन केलंय. तसेच त्यांचं कौतुक करत प्राध्यापक बाबा खरात यांनी रवींद्र बर्डे याला त्यांच्या या कृतीमुळे शौर्यपदक मिळावे अशी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं यावेळी प्राध्यापक बाबा खरात यांनी D S news twenty फोरशी बोलताना सांगितलंय. तसेच सिंधुबाईंच्या दोन लेकरांना वाचवल्याबद्दल D S news twenty फोरने रवींद्र बर्डेची प्रतिक्रिया जाणून घेतली, बघूयात.
तुझं नाव काय आहे?
रवींद्र निवृत्ती बर्डे.
ज्यावेळेस ही जळीताची घटना घडली त्यावेळेस तू कुठं होता?
कामाला जायला होतं.
तुला कधी कळलं इथं आग लागली असं काय?
मी नाही गावातून येत होतो घरी, मग पेटलेलं बघितलं, मग गेलो घरात.
हं. डायरेक्ट घरात गेला का?
हा, एक दोन लहान मुलं होते.
घरात कोण कोण होतं? मग तू स्वतः त्यांना वाचवलं का?
हा.
त्यावेळेस आग पूर्ण लागली होती घराला?
हा, पूर्ण लागले.
मग तुला अशी भीती नाही वाटली का मनात, जावा कसं घरा आतमध्ये एवढ्या आगीत?
मग आत दोन मुलं होते ना बारकाले.
मग त्यांना दोघांना पण बाहेर काढलं का?
हा.
खरोखर ही एक सर्वांना प्रेरणादायी अशी गोष्ट आहे की एक आदिवासी भिल्ल समाजातील रवींद्र बर्डे जेवण करत असताना त्याला कळालं की आग लागलेली आहे, झोपडी जळत आहे.
काय धाडस दाखवलं त्यांनी.
पण त्याने विचार केला की त्या झोपडीमध्ये एक बालक बसलेला आहे, एक झोपी गेलेला आहे. त्याने त्या आगीचं काही दृश्य समोर दिसताना बाऊ न करता झोकून देऊन त्यांनी शरीराचा भाग त्या ठिकाणी घालून ते दोन बालकं पकडून त्यांनी बाहेर आणली. कुठली इजा न होता त्यांनी सुखरूप आणली. खऱ्या अर्थाने जसं लहान मुलांना शौर्य पदक दिलं जातं त्याप्रमाणे रवींद्र बर्डे या आदिवासी युवकाला जिल्हा स्तरावर, महाराष्ट्र स्तरावर त्याची नोंद घेऊन त्यांनी दोन बालकांचे जीव वाचवले. यासाठी त्याला शौर्य पुरस्कार मिळावा यासाठी देखील साहेबांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण तसा प्रस्ताव पाठवूया आणि त्याला देखील आपण मदतीचा हात देऊ.
यशोधन मार्फत आज या महिलेला आधार देण्याचं काम केलेलं आहे. या आ- जे काही तुम्ही यशोधन मार्फत ज्या वस्तू दिलेल्या आहे, अक्षरशः त्या वस्तू बघून त्या महिलेच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, संसारामधलं भांडी राहिली नाही, भांडी कुंडी राहिली नाही, कपडे राहिले नाही, झोपायचे व कपडे राहिले नाही, अंगावरचे वस्त्र राहिलेले नाही आहे, किराणा आहे, उद्या चहा कसा करायचा ही पंचायत आहे. अशा वेळेस यशोधनच्या माध्यमातून एक किराणा किट आम्ही देतो, कपड्याचा एक साहित्य देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी लागणारं धान्य असेल ते वेळोवेळी आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतो. काल मी डॉक्टर तांबे यांना भेटलो आणि म्हणलं, साहेब मला दोन एक हजाराची मदत पाहिजे, भांडी पाहिजे. लगेच त्यांनी पी एला सांगितलं आणि दोन हजार दिले आणि मी ते भांडी देखील इथं आणलेली आहे की आज भांडे नाही आहेत, हांडासुद्धा घरात नाहीत, जेवणाचे ताट देखील नाहीत. अशा अवस्थेमध्ये डॉक्टरनी केलेली मदत मला खूप मोलाची वाटते. राजेंद्र क्लॉथ स्टोअरचे सोमानी साहेब यांनी देखील गरम कपडे दिलेले आहेत. त्यानंतर राजपाल मोठं दुकान आहे, त्या मालकाने देखील आम्हाला चादर सतरंजा दिलेल्या आहेत. तात्पुरता निवारा म्हणून का होईना ते दिलं आहे आणि हळूहळू आम्ही वेळोवेळी काही दानशूर व्यक्तीकडे फिरून त्यांच्याकडूनही मदतीचा हात फिरवू अशी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांब. खरोखर ही एक सर्वांना प्रेरणादायी अशी गोष्ट आहे की एक आदिवासी भिल्ल समाजातील रवींद्र बर्डे जेवण करत असताना त्याला कळालं की आग लागलेली आहे, झोपडी जळत आहे.
काय धाडस दाखवलं त्यांनी.
पण त्याने विचार केला की त्या झोपडीमध्ये एक बालक बसलेला आहे, एक झोपी गेलेला आहे. त्याने त्या आगीचं काही दृश्य समोर दिसताना बाऊ न करता झोकून देऊन त्यांनी शरीराचा भाग त्या ठिकाणी घालून ते दोन बालकं पकडून त्यांनी बाहेर आणली. कुठली इजा न होता त्यांनी सुखरूप आणली. खऱ्या अर्थाने जसं लहान मुलांना शौर्य पदक दिलं जातं त्याप्रमाणे रवींद्र बर्डे या आदिवासी युवकाला जिल्हा स्तरावर, महाराष्ट्र स्तरावर त्याची नोंद घेऊन त्यांनी दोन बालकांचे जीव वाचवले. यासाठी त्याला शौर्य पुरस्कार मिळावा यासाठी देखील साहेबांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण तसा प्रस्ताव पाठवूया आणि त्याला देखील
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.